प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कामगारांचे बेमुदत उपोषण सुरू. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या पदाधिकारी सदस्यांनी सुरू केले बेमुदत उपोषण. एसटी कामगारांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात 11 सप्टेंबर 2023 रोजी शासन पातळीवर झालेल्या बैठकीतील निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने राज्यातील विभागीय कार्यालयांसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. BULDHANA शहरातील मलकापूर रोडवरील एसटी विभागीय कार्यालयासमोर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची व वार्षिक वेतनवाढीची वाढीव दराची थकबाकी देण्याबाबत 15 दिवसात मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या उपस्थितीत मान्यताप्राप्त कामगार संघटनेसमवेत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे मान्य केलेले होते. परंतु 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अद्याप अशी बैठक झाली नसल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे.
केंद्रीय नेतृत्वाने दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनातर्फे आज दिनांक 13 ऑक्टोबर 2024 रोजी विभागीय पातळीवर उपोषण आंदोलन आम्ही आरंभ केलेला आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासन व एसटी प्रशासन यांनी ज्या मागण्या आमच्या मंजूर केलेल्या आहेत, लिखित स्वरूपामध्ये ज्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत त्या महाराष्ट्र शासनाच्या निधीअभावी तो आम्हाला फरक अजून मिळालेला नाही आहे. त्या मागण्या आमच्या अजून प्रलंबित आहेत. त्या अनुषंगाने हे विभागीय पातळीवर उपोषण आंदोलन आम्ही आज सुरू केलेलं आहे. येत्या 2 दिवसात आगार पातळीवर सुद्धा या आंदोलनाची तीव्रता वाढवून संपूर्ण महाराष्ट्रभर या आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार आहे. महागाई भत्त्याचा फरक असो, 2.5, 4, 5 या वेतन वाढीमधील विसंगती असो किंवा सातवा वेतन आयोगाचा विषय असो, 2016पासून आमचे बरेचसे विविध आर्थिक प्रलंबित विषय पेंडिंग पडलेले आहेत. ते विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या आंदोलनाची आम्ही या ठिकाणी लढा उभा केलेला आहे. तर महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या विविध मागण्यांसाठी भरघोस निधी महाराष्ट्र महामंडळाला देण्यात यावा.